रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. चला पंढरीची वाट चालूया, मानवतेचं दर्शन घेऊया, एक दिवस तरी वारी अनुभवूया. ज्यांना जात विसरायची आहे, धर्म विसरायचा आहे, पंथ विसरायचा आहे, स्त्री पुरुष भेद, गरीब श्रीमंत भेद विसरायचे आहेत आणि एक माणूस म्हणून निखळ आनंद घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी एकच ठिकाण आहे, ते म्हणजे पंढरपूरची वारी. या पंढरपूरच्या वारीचा हा एक दिवस तरी आपण अनुभव घ्यावा असं जर वाटत असेल तर यावर्षी एक दिवस तरी वारी अनुभवावी हा उपक्रम यवत ते वरवंड दरम्यान 24 जून 2025 रोजी सुरू होणार आहे. ज्यांना या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल त्यांनी याच व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या फोन नंबरवर संपर्क साधावा आणि या निखळ आनंदामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन करतो. राम कृष्ण.